आता बघा आपला टॉपर.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही? तुमचं सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो हांडी फोडायला. आपला पथक आहे गणोबा गोविंदा पथक. इथं बघा सर्व रेडी झालेलं आहे आता, आणि आता आम्ही हांडी फोडणार आहे. फोडायची हांडी?
हो हो.
हां, चला आता आपण पहिला हांडी फोडू आणि जला सलामी द्यायला. तर काय चला आता आपण पोचलेलो आहे महाराष्ट्र दहीहंडी ठाणे कुठेतरी आहे. तिथं बघा सर्व.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए. ऐसे न बहुत डोलो मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा तोरी गगरी आगे पीछे डगरी रे। ये मटकी तोड़ रे। अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
N S F F Abhishek.
जाने क्या करता अगर होता कहीं गोरा, जाके जमुना में जरा शक्ल देखे छोरा।
बिंदिया चमकाती रस्ते में आजा, मंचला भी है गोकुल का राजा।
पड़ जाए नहीं पाला राधा से कहीं लाला, फिर रोएगा गोविंदा मारेंगे ऐसा फंदा, गर्दन से बांधेगी चुनरी रे।
तर काय चला आता आपण मानसी गोविंदा पथक गोविंदा इथं आपण सलामी देऊन आता चाललो घरी. तर बघा आपला टॉपर. चला हा सलामी द्यायला चला. तर आपल्यासोबत आहे इथं मिहान वेटा, दुसऱ्या थरावर असतं. दुसरा थर ना? हा कितवा? दुसरा थर. इथं बघा अख्खा माखले आता सीडीवर असतं दुसऱ्या थरावर. इथं बघ. चला तर आता आपल्यासोबत आहे तिथं ओम वेटा ना. तर सेकंड टॉपर आहे. दुसरा होता, कसा होता, कशी कसा वाटला मग सलामी देऊन? आता किती थर लावशील अजून? बघू आता पुढे गेल्यावर किती, जेवढी प्राईस तेवढा थर. चला आता आम्ही दुसरीकडे जातो आता. तर इथं बघा आता इथं सर्व चप्पल धुतात बघा. आणि चला आता आपण जाऊ. तर बघा सर्व चप्पल धुतात. चला सलामी दिल्या सहा थराची. चलो.
गोविंदा पथक
तर काही आता आपण आलेलो आहे इथं मुख्यमंत्री दहीहंडी उत्सवमध्ये.
सहा यशस्वी
तर इथं आता सलामी देऊ आपण.
अगदी सावकाश,
तर बघा ते सलामी चालू आहे. चला आता सलामी देऊ आपण इथं पण.
अतिशय सुंदर. वा, त्यानंतर गणेश.
चला
दोन मिनिटं तिथे दत्तगुरु मित्र मंडळाची पावती इथे जमा झालेली नाहीये, त्यांनी पहिली पावती जमा करा.
हॅलो हॅलो, आपले दोन वेळा झालेले आहे, आपण साईड लावा. आपल्या दोन वेळा चान्स दिले, आपण साईड लावा. याच्या पुढे दुसऱ्या पथकाला चान्स दिला जाईल.
श्रीकृष्ण गोविंदा बाजूला निघा लगेच. हॅलो, लय सुंदर, लय सुंदर. असा.
हे घोषणा द्यायची, घोषणा द्याल का? इको साऊंड. बहुजन प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, राजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. अरे जय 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 भवानी. सगळ्यांच्या हात वरती पाहिजे. पुन्हा एकदा घोषणा, सगळ्यांच्या हात वरती. हिंदवी स्वराज्य संस्थापक, बहुजन प्रतिपालक, राजाधिराज श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बहुजनांचे राजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय.
सात थरांची सलामी, सहा थर, ठीक आहे, सहा थरांची सलामी अगदी सावकाश पद्धतीने. पण थर रचत असताना बाकीचे गोविंदा पथक आपण थोडं पुढे येऊन त्यांना सहकार्य करायचंय, थोडं पुढे या. हा हा याच्यानंतरचं गोविंदा पथक असणार आहे.
हॅलो हॅलो, आवाज आवाज. लावणी आवडली का? लावणी आवडली ना? पोट भरलं? एक दोन तीन चार. एकवीरा देवी आहे नाव तुमचं. तुमचा नंबर आहे.
याच्यानंतर बालवाडी,
एक मिनिट एक मिनिट, त्यांना थर लावू द्या, थर लावू द्या.
बालवाडी हा
एक दोन तीन चार पाच आणि हा सहावा प्रयत्न थराचा पकड.
बरं, नूतन नूतन बालवाडी
हळू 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 हळू. गणपती बाप्पा.
श्री गणोबा गोविंदा पथक कोपरखैरणे.
गाणं कुठं लावतो? गाणं मस्त पैकी.
क्या बात.
सहा थर लावले, सहा. अरे डॉन लावला, डॉन डॉन. राजू
तर काय आता आपल्या इथं जेवण आलेलं आहे. इथं मस्त व्हेज आहे एकदम. तिकडं बघा आपलं आता आलंय जेवण. चला आता जेवूया मस्त. इथं बिर्याणी अजून चना मसाला आहे. तर काय आता आम्ही आलेलो आहे सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन उत्सव दोन हजार चोवीस. चला चला आता इथं पण सलामी देतो आम्ही आणि जातो घरी. चलो.
दीपक दे, दीपक दे, दीपक दे.
मनोरा असताना यशस्वी असे तीन थर. आपले मोबाईल, चैन व आपल्या बालकांची प्लीज काळजी घ्या. मनोरा असताना तिसरा, चौथा, चौथा यशस्वी. सावकाश सावकाश सावकाश. तर राईट साईडला अँब्युलन्स आहे, डॉक्टरांचा आपला संच उपस्थित आहे.
ज्ञानाला दहीहंडी उडवणार. अरे स्टेजवरती गर्दी कमी करा रे.
सुंदर, अतिशय सुंदर. पाच थरांचा प्रयत्न यशस्वी होतोय.
उत्साही उत्साही. ए ढकलू नको रे हिरो, नको ढकलू.
कोपरखैरणा सहा थरांचा
सावकाश सावकाश घ्या रे, सावकाश घ्या. एक दोन तीन चार पाच सहा. अमित टिल्लूला पकड.
यशस्वी तीन, चौथा,
पाचवा आणि सहावा.
पाचवा. सावकाश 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 सावकाश
सावकाश.
सावकाश.
ओके ओके, काय प्रॉब्लेम नाही. काय ए फक्त ओके आहे ना रे? सावकाश. ए कोपरखैरणे आले, ओके आहे ना? काय प्रॉब्लेम नाही ना? या या, चला बक्षीस बक्षीस घ्यायला या.
चला आजचा व्लॉग आपण इथंच संपला. आणि आपला आज दहीहंडीचा व्लॉग होता पथकाचा. तर आपला गणोबा गोविंद पथक मस्त सलामी दिला सात थराची सर्वकडे, ठाणे, कोपरखैरणे, नवी मुंबई सगळीकडं. तर चला आजचा व्लॉग आपण इथंच संपला. आणि अगर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आजसाठी बस एवढं. Thanks for watching, bye.